हरिओम. अध्याय चौथा, ओवी क्रमांक त्र्याण्णव ते एकशे दोन. कर्मण्यकर्म यः पश्येत् अकर्मणि च कर्म यः स बुद्धिमान् मनुष्येषु स युक्तः कृत्स्नकर्मकृत्. कर्माच्या ठिकाणी जो अकर्म पाहतो आणि अकर्माच्या ठिकाणी कर्म पाहतो तो मनुष्यांमध्ये बुद्धिमान, योगी आणि सर्व कर्म करता जाणावा. जो सकळ कर्मी वर्तता देखे आपुली नैष्कर्म्यता कर्मसंगे निराशता फळाचिया आणि कर्तव्यते लागी जया दुसरे नाही जगी ऐसिया नैष्कर्म्यता तरी चांगी बोधला असे. परी क्रियाकलापु आघवा आचरतु दिसे बरवा तरी तो इही चिन्ही जाणावा ज्ञानियागा. जैसा काजळापाशी उभा ठाके तो जरी आपण पे जळा माझी देखे तरी तो निभ्रांत वोळखे म्हणे मी वेगळा आहे. अथवा नावेहन जो रिगे तो थडियेचे रुख जाता देखे वेगे तेची साचोकारे जो पाहो लागे तव रुख म्हणे अचळ. सर्व कर्मांचं आचरण करीत असतानाही आपण खरोखर कर्म करीत नाही हे जो जाणतो आणि कर्माबरोबर त्यांच्या फलांची आशा जो धरीत नाही आणि कर्तव्य करण्याला जगात आपल्याखेरीज दुसरेपणाने काहीच नाही अशा नैष्कर्म्यतेचा चांगला बोध ज्याला झालेला असतो, तरी तो सर्व कर्मसमुदायाचं उत्तम प्रकारे आचरण करताना दिसतो, तोच या लक्षणांवरून ज्ञानी आहे असं जाणावं. ज्याप्रमाणे जो पाण्याशी उभा राहिलेला असतो तो जरी आपण पाण्यात आहोत असं आपलं प्रतिबिंब पाहत असतो, तरी त्याला निसंशय खरं ज्ञान असतं की आपण वेगळे आहोत, पाण्यात नाही. अथवा जो नावेत बसून जातो त्याला किनाऱ्यावरची झाडं भराभर चालली आहेत असं दिसतं, पण वस्तुस्थिती जेव्हा तो पाहू लागतो तेव्हा ती झाडं स्थिर आहेत असं तो म्हणतो. तैसे सर्व कर्मी असणे ते पुढे मानुनी वायाणे, मग आपण पे जो जाणे नैष्कर्म्य ऐसा. आणि उदो अस्ताचेनि प्रमाणे जैसे न चलता सूर्याचे चालणे, तैसे नैष्कर्म्यत्व जाणे कर्मीची असता. तो मनुष्यासारिखा तरी आवडे, परी मनुष्यत्व तया न घडे. जैसे जळी जळा माझी न बुडे भानुबिंब, तेणे न पाहता विश्व देखिले, न करिता सर्व केले, न भोगिता भोगिले भोग्य जात. एकेची ठाई बैसला, परी सर्वत्र तोची गेला. हे असो विश्व जाहला आंगेची तो. त्याप्रमाणे तो सर्व कर्मांचं आचरण करीत असतो, पण ते कर्माचरण उघड उघड केवळ आभासात्मक आहे असं मानून मग आपण कर्मरहित आहोत हे तो जाणतो. आणि सूर्य उदय आणि अस्त पावतो या एका प्रमाणावरून तो चाललेला भासतो, पण वास्तविक तो चालत नाही.
त्याप्रमाणे तो कर्माचरण करीत असताही आपलं नैष्कर्म्य जाणतो. ज्याप्रमाणे पाण्यात सूर्याचं प्रतिबिंब पडलेलं दिसतं, पण त्यावरून प्रत्यक्ष बिंब त्यात बुडालं असं होत नाही, त्याप्रमाणे तो दिसण्यात सामान्य माणसासारखा दिसतो, पण त्याच्या ठिकाणी मनुष्यत्व म्हणजे मनुष्याचे सामान्य गुण नसतात. त्याने विश्व पाहिलं नसताही ते पाहिल्यासारखंच आहे. काही न करताही सर्व काही केल्याप्रमाणेच आहे आणि योग्य वस्तूंचा उपभोग न घेताही त्या भोगल्याप्रमाणेच आहेत. एकाच ठिकाणी तो बसून असला तरी तो सर्वत्र गेल्याप्रमाणेच आहे. फार कशाला, तो स्वतः विश्वरूपच झालेला असतो. हरिओम.